गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. सर्वांकरिता एक आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये ज्या जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत, नेमक्या किती जागा या ठिकाणी निघणार आहेत, जाहिराती कोणत्या महानगरपालिकेमध्ये निघणार आहेत, कोणत्या पदाकरिता असणार आहेत, परीक्षा कधी घेतल्या जाणार आहेत, आचारसंहितेच्या अगोदर जाहिरात येणार आहेत का नंतर येणार आहेत, या संपूर्ण प्रश्नांची उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहेत. त्याकरिता शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, तर त्या अगोदर अकॅडमीमध्ये नागपूर महानगरपालिकेकरिता बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे किंवा मीरा भाईंदर असेल, ठाणे महानगरपालिका त्याच्याकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यामधील वेगवेगळ्या वेगळ्या पदाकरिता जसं की एएनएम जेएनएम असेल, स्वच्छता निरीक्षक, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, एमपीडब्ल्यू ज्याला बारावी सायन्स लागते फक्त, त्यानंतर ज्यांचा डिप्लोमा बी फार्म कंप्लीट झाले त्यांच्याकरिता फार्मसिस्ट ऑफिसर, त्यानंतर लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट ज्यांचा डीएमएलटी कोर्स कंप्लीट झालेला आहे बारावी नंतर त्या विद्यार्थ्यांकरिता, परत वेगळ्या सोळा महानगरपालिकेमध्ये करिता जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. त्याचं डिटेल, एकूण मंजूर, रिक्त पदे आणि जाहिराती कधी येणार आहे ते आपण बघणार आहोत. तुम्हाला तांत्रिक विषयासहित बॅच जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आणि परत बघणार आहोत आपण डिटेलमध्ये, नाशिकसह राज्यातील एकोणतीस महानगरपालिकेमध्ये विविध संवर्गातील अठ्ठेचाळीस हजार सहाशे तीस पदे रिक्त आहेत. त्यापैकी तेवीस हजार तीनशे एक्क्याऐंशी पदे भरण्याची घोषणा राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेली आहे. त्यात नाशिक महापालिकेतील सहाशे एकाहत्तर पदाचा समावेश आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी काय दिलेलं आहे, कोणत्या महानगरपालिकेमध्ये किती जागा आहेत आणि किती महानगर जागेकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे बघणार आहोत आपण. यामध्ये वसई विरार महानगरपालिकेत जाहिरात येणार आहे अकराशे बावीस पदाकरिता. ओके, त्यानंतर आता यामध्ये बघा ठाण्याची आणि मीरा भाईंदरची सांगतोय. मीरा भाईंदर आलेली आहे, त्यानंतर ठाण्याची पण आलेली आहे. बघा ठाणेमध्ये किती सांगितले, सतराशे, तर ते सतराशे पदाकरिता आलेली आहे. ओके, सतराशे अडतीस पद सतराशे त्र्याहत्तर पदाकरिता आलेली आहे. त्यानंतर मीरा भाईंदरमध्ये तीनशे सोळा आहे ते तीनशे अठ्ठावन्न, म्हणजे जास्तच वाढून आलेले आहेत पद. त्यानंतर ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे, जळगावची किती येणार आहे चारशे पन्नास, छत्रपती नाशिकची किती आहे पाचशे शहाऐंशी, सहाशे एकाहत्तर दिले परंतु पाचशे शहाऐंशी पदाला मान्यता मिळालेली आहे. त्यानंतर आहे भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका किती जागा आहेत या ठिकाणी दोनशे सत्तावन्न पदाकरिता. त्यानंतर बृहन्मुंबई महानगरपालिकेकरिता आठ हजार चारशे नव्वद. ओके, बृहन्मुंबईचे आठ हजार चारशे नव्वद मेगा भरती असणार आहे बृहन्मुंबई करिता. त्यानंतर लातूर शहर महानगरपालिका एक्क्याऐंशी, थोडे कमी आहेत. सांगली मिरज कुपवाड पाचशे शहाऐंशी पद. त्यानंतर पनवेल करिता परत एकदा चारशे बारा आणि पुण्याची जी जाहिरात आहे तीनशे वीस पदांची असणार. यामध्ये आरोग्य सेवक, आरोग्य निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षक, स्वच्छता निरीक्षक या पदांचा समावेश आहे. त्यानंतर नागपूरची आलेली आहे. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेमध्ये दोनशे पदांची जाहिरात आहे. किती? दोनशे. त्यानंतर कल्याण डोंबिवलीची आलेली आहे. ओके, एक हजार नव्वद पदाची होती. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर करिता एकशे तेवीस पदे आहेत. यामध्ये पशुधन पर्यवेक्षक पदांचा समावेश आहे. उल्हासनगर महानगरपालिका एकशे छप्पन, इचलकरंजी महानगरपालिका सहाशे बेचाळीस, अमरावती या ठिकाणी चारशे पंचेचाळीस दिली, परंतु आताच्या नवीन अपडेटनुसार दोन हजार सत्याऐंशी पदाकरिता मान्यता या ठिकाणी अमरावती महानगरपालिकेकरिता मिळालेली आहे. त्यानंतर आहे अकोला महानगरपालिकेमध्ये दोनशे एकशे बारा, सॉरी अकोलाचे दोनशे एकोणपन्नास, अहिल्यानगर अहमदनगरची एकशे बारा, त्यानंतर चंद्रपूर एकशे ब्याऐंशी, कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये सहाशे चौदा. त्यानंतर पुढच्या तीन चार महानगरपालिकेमध्ये किती जागा आहेत ते पण आपण बघूया. कोल्हापूर झाले, चंद्रपूरचे एकशे बारा सांगितले, मालेगाव महानगरपालिका आडूस अठ्ठावन्न जागा आहेत, परभणी महानगरपालिकेत पंधराशे अठ्याहत्तर किती आहे दोन नंबरला, बृहन्मुंबई नंतर पंधराशे अठ्याहत्तर पदाकरिता परभणी मनपा भरती मेगा भरती असणार आहे. त्यानंतर पिंपरी चिंचवड मध्ये तीनशे चाळीस, पिंपरी चिंचवड तीनशे चाळीस आणि सोलापूर चारशे, अशा वेगवेगळ्या सोळा महानगरपालिकेमध्ये किती महानगरपालिकेमध्ये जागा निघणार आहेत देतो या ठिकाणी. मनपा भरती महाराष्ट्रातील टप्प्याटप्प्याने प्रत्येक आठवड्यामध्ये एक जाहिरात प्रसिद्ध होत आहे. मागच्या आठवड्यात मीरा भाईंदर झाली, त्याच्या अगोदर ठाण्याची झालेली आहे. येणाऱ्या आठवड्यामध्ये अमरावती नाही तर सांगलीची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. सोळा मनपामध्ये एकोणतीस मनपा पैकी काही महा-, महानगरपालिकेची जाहिराती प्रसिद्ध झालेली आहेत, त्यापैकी सोळा अजून राहिलेल्या आहेत. त्यामध्ये बावीस हजार पदे भरली जाणार आहेत. आरोग्य विभागाच्या व्यतिरिक्त ह्या जागा आहेत महानगरपालिका अंतर्गत. तर यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एएनएम, त्यानंतर जीएनएम असणार आहे, त्यानंतर स्वच्छता निरीक्षक, एमपीडब्ल्यू, फार्मासिस्ट ऑफिसर या सगळ्या तांत्रिक टेक्निकल पदांचा जे इमर्जन्सी पदे आहेत त्यांचा समावेश असणार आहे. आणि परत या ठिकाणी मी सांगतोय तुम्हाला की या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे, कंपल्सरी नाही. अनुभव जर या ठिकाणी लागत असेल प्राधान्य दिलेलं आहे. तर जाहिराती या कधी येणार आहेत तर या ठिकाणी आपण बघणार आहोत कधी येणार आहे जाहिराती, ऑक्टोबरच्या आत, म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या आत. ओके, आणि एकतर आचारसंहितेच्या अगोदर काही महानगरपालिका एक्झाम होतील आणि काही नंतर, तर टीसीएस किंवा आयबीपीएस मार्फत या ऑनलाईन स्वरूपामध्ये एक्झाम कंडक्ट केल्या जाणार आहेत. तर तुम्ही महाराष्ट्रातील तरुण तरुणींना एक सुवर्ण संधी आहे. या सुवर्ण संधीचं सोनं करायचं आहे आपल्याला. फक्त या सहा महिन्यामध्ये उरलेल्या जाहिराती तर येणार आहेत. आपण आता पीवायक्यू बघायचे आहेत, बुक आहेत का आपल्याकडे, कोणता सिलेबस आहे, कोणत्या पदाकरिता, हे सगळं बघायचं आहे आणि आपल्याला नियोजन करायचं आहे अभ्यासाचं आणि येणाऱ्या पदभरतीमध्ये चांगले मार्क कसे पडतील, कारण कट ऑफ पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लागत आहे. दोनशे पैकी एकशे ऐंशीच्या जवळपास कट ऑफ लागत आहे. तर आपण पण त्या स्पर्धेमध्ये आपल्याला टिकायचं आहे, चांगल्या प्रकारे मार्क मिळवायचे आहेत, योग्य ते मार्गदर्शन घ्यायचं आहे. तर अमरावती असेल किंवा ठाणेमध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, जळगावमध्ये निघणार आहेत, मीरा मीरा भाईंदर मनपामध्ये जाहिरात आलेली आहे. तर त्या ज्या पदा कोणत्याही पदाकरिता तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल आहेत. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि बॅचला योग्य ते मार्गदर्शन घ्यायचं आहे. कारण तर आपण बॅचशी कनेक्ट असल्यानंतर आपल्याला नेमकी कॉम्पिटिशन कळणार आहे, आपला अभ्यास व्यवस्थितरित्या आपण करणार नाही तर नुसते सेल्फ स्टडी करत असाल तर तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन मिळणार नाही. आपण आपला अभ्यासच करतोय, नेमकं कळत नाही कोणत्या पुस्तक कोणत्या टॉपिक करता कोणतं बुक रेफर करायचं आहे, टेस्ट सोडवाय आपण टेस्ट सॉल्व्ह करून घेणार आहोत. तांत्रिक विषयासहित सगळं topic wise M C Q, P Y Q या ठिकाणी अवेलेबल होणार आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. तर या ठिकाणी मी थांबतोय. सर्वांना ऑल the best देतो एक्झाम अभ्यासाकरिता आणि न्यू अपडेट तुम्हाला याच्यानंतर वेळोवेळी मिळणार आहे. त्याकरिता सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. Thank you.